नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो. मित्रांनो, बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हे प्रश्न सोडवण्यासाठी हा शासन निर्णय निर्गमित, शासन निर्णय झाला कार्यान्वित. माहिती जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित, राज्य कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. तर या बातमीच्या संदर्भाने समितीचे गठन, समितीचे गठन करण्याचे कारण कोणते आहेत? शासन निर्णय निर्गमित करण्याचे काय कारण आहेत? शासन निर्णय कशासाठी निर्गमित केला? शासन निर्णयाचा भविष्यात काय परिणाम होईल? चला तर उपरोक्त दर्शवलेल्या सर्व प्रश्नांच्या संदर्भात ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी अत्यंत महत्त्वाची आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस रोजी समितीचे गठन करून कामकाजाचे धोरण निश्चित करण्यात आले आहे. दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत समग्र कर्मचारी संघटना सोबत बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये समग्र शिक्षा योजना अंतर्गत कार्यान्वित असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. याबाबत समितीचे गठन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सदरच्या निर्णयानुसार समग्र शिक्षा योजना अंतर्गत कार्यान्वित कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी समितीचे गठन करण्याचा निर्णय अनुसार मंजुरी देण्यात आली. तर सदर समितीचे अध्यक्ष हे श्री संतोष कुमार, अप्पर आयुक्त तथा विशेष कार्य अधिकारी, मंत्रालय मुंबई हे असून इतर तेरा सदस्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांचाही देखील समावेश आहे. सदर समितीने करार पद्धतीने कार्यान्वित कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन तसेच इतर प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये सदर करार पद्धतीने कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती, त्यांना देण्यात येणारे मानधन आणि त्यांच्या अन्य प्रकारच्या सेवा शर्तीबाबत अभ्यास करून या संदर्भाने राज्य शासनास तीन महिन्याच्या अवधीत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आणि तशा प्रकारचा हा येथे शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे. हा शासन निर्णय आपण आरामाने स्क्रॉल करतो आहे मी, तो तुम्ही पाहू शकता. आणि अत्यंत महत्वाचा हा शासन निर्णय स्थापन केला असून ह्या समितीमध्ये एकूण जे सदस्य आहेत ते चौदा सदस्य आहे आणि या शासन निर्णयाच्या अटीनुसार समितीने गठन केले आहेत आणि ही समिती कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नावर विचार करणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.